नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये परदेशी आणि देशांतर्गत गुंतवणूकदारांनी सक्रियता दर्शवली आहे. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी म्हणजेच एफ आय एने रोख बाजारात सुमारे एक हजार पाचशे सहा पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या मोठ्या खरेदी केल्या आहेत. तर त्याचवेळी देशांतर्गत संस्थात्मक गुंतवणूकदारांनी म्हणजेच डी आय एने देखील रोख बाजारात बावीस पॉईंट चौदा कोटी रुपयांच्या खरेदी केल्या आहे. एफ आय आयच्या मजबूत खरेदीमुळे परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारावर वाढलेला विश्वास दर्शवला आहे. तर त्याचवेळेस डी आय आयच्या खरेदीमुळे देशांतर्गत गुंतवणूकदार बाजारातील आपला वाटा कायम ठेवत असल्याचे दिसून आले आहे. हिंदुस्तान झिंक कंपनीने डिसेंबर तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केले. या आकडेवारीनुसार डिसेंबर तिमाहीत खाणीतून मिळणाऱ्या धातूच्या उत्पादनात मागील वर्षाच्या तुलनेत दोन टक्क्यांची घट झाली, मात्र सप्टेंबर तिमाहीच्या तुलनेत तीन टक्क्यांची वाढ झालेली आहे. विक्रीयोग्य धातू उत्पादन मागील वर्षाच्या तुलनेत त्याच स्तरावर राहिले. तथापि तिमाही दर तिमाही म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एक टक्क्यांची घट झाली. यामध्ये शुद्ध झिंक उत्पादन मागील वर्षाच्या तुलनेत स्थिर राहिले असून तिमाही दर तिमाही तुलनेत तीन टक्क्यांनी त्यामध्ये वाढ झाली आहे. तर शुद्ध सिसे उत्पादन वर्षागणिक दोन टक्क्यांनी कमी झाले, तर सप्टेंबर तिमाहीच्या तुलनेत चौदा टक्क्यांनी त्यामध्ये घट झाली आहे. गुरुवारी हिंदुस्तान झिंकचा शेअर दोन पॉईंट चोवीस टक्क्यांच्या वाढीसह चारशे चोपन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बायोकॉन बायोकॉन फार्मा कंपनीला चीनच्या नॅशनल मेडिकल प्रॉडक्ट ॲडमिनिस्ट्रेशनकडून शून्य पॉईंट पाच मिलीग्रॅम, एक मिलीग्रॅम आणि पाच मिलीग्रॅम टॅक्रोलिमस कॅप्सूलसाठी मंजुरी मिळाली आहे. टॅक्रोलिमस कॅप्सूल हे औषध इम्युनो सप्रेसंट म्हणून वापरले जाते. हे औषध अवयव प्रत्यारोपणासाठी म्हणजेच ऑर्गॅन ट्रान्सप्लांटेशनसाठी वापरले जाते. गुरुवारी बायोकॉनचा शेअर शून्य पॉईंट चौऱ्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह तीनशे बहात्तर पॉईंट पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बालकृष्ण पेपर मिल्स कंपनीने सांगितले की गुरुवारी झालेल्या त्यांच्या संचालक मंडळाच्या बैठकीत म्हणजेच बोर्डाच्या बैठकीत निधी उभारण्याची योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेनुसार कंपनी इंटर कॉर्पोरेट डिपॉझिट्स आणि मालमत्तांच्या आधारावर बँकांकडून कर्ज उभारेल. गुरुवारी झालेल्या बैठकीत मंडळाने शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी उभारण्याची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे कंपनीचे स्वतःचे बाजारमूल्य म्हणजे मार्केट कॅपिटल ऐंशी कोटी रुपयांपेक्षा थोडे जास्त आहे. गुरुवारी बालकृष्ण पेपर मिल्सचा स्टॉक शून्य पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह पंचवीस पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
डीमार्ट म्हणजेच अव्हेन्यू सुपरमार्ट्स कंपनीने आपले बिझनेस अपडेट जारी केले, त्यामुळे शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये हा स्टॉक चर्चेत राहण्याची शक्यता आहे. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीस म्हणजेच आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीच्या स्टँड अलोन इन्कममध्ये सतरा पॉईंट चार टक्क्यांची वाढ झाली आहे. कंपनीने सांगितले की क्यू थ्रीचे म्हणजेच तिसऱ्या क्वार्टरचे म्हणजेच तिसऱ्या तिमाहीचे स्टँड अलोन उत्पन्न पंधरा हजार पाचशे पासष्ट पॉईंट तेवीस कोटी रुपयांवर पोहोचले, जे मागील आर्थिक वर्षाच्या ह्याच तिमाहीमध्ये तेरा हजार दोनशे सत्तेचाळीस पॉईंट तेहतीस कोटी रुपये इतके होते. त्याचबरोबर कंपनीने माहिती दिली आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कंपनीच्या एकूण स्टोअरची संख्या तीनशे सत्याऐंशी इतकी होती. गुरुवारी डीमार्टचा शेअर एक पॉईंट बावन्न टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार सहाशे पंधरा पॉईंट तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वरुण बेवरेजेस पेप्सिकोचा सर्वात मोठा बॉटलिंग भागीदार वरुण बेवरेजेसने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने आपल्या दक्षिण आफ्रिकेतील उपकंपनी the beverages company बेवकोमध्ये चारशे बारा पॉईंट आठ कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. ही गुंतवणूक बेवकोच्या शेअर्सची खरेदी करून करण्यात आली आहे. कंपनीने सांगितले की या शेअर्सच्या खरेदीमुळे बेवकोकडे कर्ज फेडण्यासाठी आणि विकासासाठी बॅलन्स शीट मजबूत करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध होणार आहे. बेवको ही दक्षिण आफ्रिकेमध्ये पेप्सिको लायसन्स तसेच स्वतःच्या ब्रँडेड नॉन अल्कोहोलिक बेवरेजेस तयार करते आणि वितरित करते. शिवाय बेवकोकडे दक्षिण आफ्रिकेसह लेसोतो आणि एस्वातिनी या देशांमध्ये पेप्सिकोचे फ्रँचायझी हक्क आहेत. त्याचबरोबर ॲक्सिस सिक्युरिटीजचा दोन हजार पंचवीस साठीच्या टॉप पिक्सपैकी वरुण बेवरेजेस हा एक स्टॉक आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये वरुण बेवरेजेसच्या शेअर्सनी तीस टक्के इतका परतावा दिलेला आहे, ज्यामुळे गुंतवणूकदारांसाठी हा स्टॉक एक आकर्षक स्टॉक म्हणून बनलेला आहे. त्याचबरोबर गुरुवारी वरुण बेवरेजेसचा शेअर शून्य पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे अठ्ठेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ॲक्सिकॅट्स टेक्नॉलॉजीज कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ आणि एम डी अरुण कृष्णमूर्ती यांनी दोन जानेवारी रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. गुरुवारी कंपनीचा स्टॉक पाच टक्क्यांच्या अप्पर सर्किटसह सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. अशोक लेलँड अशोक लेलँड कंपनीने आपले डिसेंबर महिन्यातील विक्रीचे आकडे जाहीर केले आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कंपनीने एकूण सोळा हजार नऊशे सत्तावन्न युनिटची विक्री केली आहे, जी डिसेंबर दोन हजार तेवीसमधील सोळा हजार एकशे चोपन्न युनिट्सच्या तुलनेत पाच टक्क्यांची वाढ दर्शवते. त्याचबरोबर कंपनीच्या एकूण विक्रीत देशांतर्गत विक्रीचा वाटा पंधरा हजार सातशे तेरा युनिट्सचा आहे, ज्यात चार टक्क्यांची वाढ झाली आहे.
मध्यम आणि अवजड व्यावसायिक वाहनांची विक्री अकरा हजार चारशे चौऱ्याहत्तर युनिट्सवर पोहोचली असून ही वाढ आठ टक्क्यांची आहे. तर हलकी व्यावसायिक वाहने यांची विक्री पाच हजार चारशे त्र्याऐंशी युनिट्सवर पोहोचली असून ही वाढ एक टक्के इतकी आहे. गुरुवारी अशोक लेलँडचा शेअर सहा पॉईंट सोळा टक्क्यांच्या वाढीसह दोनशे छत्तीस पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. N H P C limited N H P C limited कंपनीने माहिती दिली की कंपनीला मेगा इन्शुरन्स पॉलिसी अंतर्गत दोनशे पन्नास कोटी रुपयांचा भुगतान प्राप्त झालाय. हा भुगतान कंपनीला ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तेजिस्ता व्ही पॉवर स्टेशन येथे आलेल्या धुंद पावसामुळे म्हणजेच फ्लॅश फ्लडमुळे झालेल्या नुकसानीबाबत आहे. गुरुवारी एन एच पी सी लिमिटेडचा शेअर शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह ब्याऐंशी पॉईंट सत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. प्रिकॉल प्रिकॉल कंपनीची संचालक मंडळाची बैठक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या बैठकीमध्ये कंपनीच्या वायपिंग बिझनेस डिव्हिजनचा ऑटो इग्निशन लिमिटेडकडे स्लम्प सेल आधारावर विक्री करण्यास मान्यता मिळाली आहे. गुरुवारी प्रिकॉलचा शेअर दोन पॉईंट शून्य नऊ टक्क्यांच्या वाढीसह पाचशे बावन्न पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सेबी सेबीने पासष्ट पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयांच्या फ्रंट रनिंग स्कॅमसाठी एक अंतरिम आदेश आणि शो कॉज नोटीस जारी केलाय. या स्कॅममध्ये बदनाम असलेले stock market operator Ketan Parekh आणि सिंगापूरमध्ये स्थित असलेले ट्रेडर रोहित सालगावकर हे मुख्य आरोपी म्हणून नाव नोंदवले आहेत. हा स्कॅम एक प्रमुख अमेरिकी फंड हाऊस, ज्याला बिग क्लायंट या नावाने ओळखले जाते आणि ज्याचे फंड भारतात विदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदार म्हणजेच एफ पी आय म्हणून नोंदवले गेले आहेत, ह्यांच्या व्यापारासंबंधी असलेल्या नॉन पब्लिक माहितीचा म्हणजेच नॉन पब्लिक इन्फॉर्मेशनचा गैरवापर केल्याबद्दलचा आहे.